शेतकरी बांधवांनो, राज्यात जी काही अतिवृष्टी झालेली आहे आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी 10,000 याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये महाराष्ट्र शासनाने मदत निधी मंजूर करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा जो काय महसूल आणि वन विभाग आहे त्या महसूल आणि वन विभागाने एक GR निर्गमित करून खालील काही जिल्ह्यांसाठी हा निधी जो काही रब्बी हंगामासाठी 10,000 प्रति हेक्टर याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत द्यायचं ठरवलेलं होतं, त्याप्रमाणे देण्यास मान्यता दिलेली आहे. आता आपण त्या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात आणि थोडीशी GR विषयी माहिती पाहूयात. मित्रांनो आणि सर्व शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने जो काय पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर केला होता त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की रब्बी हंगामासाठी आम्ही 10,000 प्रति हेक्टरी अशी रक्कम देऊ आणि ती 3 हेक्टरच्या मर्यादेत देऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याच अनुषंगाने आता त्यांनी ही मदत देण्यास मान्यता दिलेली आहे. आपण इथं पाहू शकता, जी काय येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे आणि इतर अनुषंगिक बाबींकरिता विशेष मदत पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी 10,000 रुपये याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत किंवा अर्थसहाय्य देण्याचा संदर्भाधीन जो काही शासन निर्णय होता त्यास आता मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने काही जिल्ह्याला ही मान्यता दिलेली आहेत. आता खाली काही जिल्हे दिलेले आहेत. यानंतर हळूहळू काही दिवसानंतर हळूहळू काही जिल्ह्यांची यादी येण्यास सुरुवात होईल. आता आपण जितकी जिल्ह्यांची यादी आलेली आहे त्या संदर्भात माहिती पाहूयात. आज रोजी खालील जिल्ह्यांची माहिती महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे की ज्यांना 10,000 प्रति हेक्टर याप्रमाणे रब्बी हंगामासाठी जे काय खरेदी करायचं आहे किंवा अनुषंगिक खर्च आहे रब्बी हंगामासाठी, त्यासाठी 10,000 प्रति हेक्टर या 3 हेक्टरच्या मर्यादेत भेटणार आहेत पैसे. आपण पाहूयात काही जिल्हे आहेत तिथं त्यांची माहिती दिलेली आहे. आपण पाहूयात सातारा या जिल्ह्याची बाधित शेतकऱ्यांची संख्या जवळपास 14,643 होती आणि त्यांना जवळपास 8 कोटी 80 लाख म्हणजेच ही निधी लक्षामध्ये दिले, मी ती कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगतो जेणेकरून तुम्हाला हे सोपं पडेल. म्हणजेच सातारा येथील शेतकऱ्यांना जो काही रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे मदत मिळणार होती 3 हेक्टरच्या मर्यादेत, तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या ही 14,643 होती आणि त्यांना 5.80 कोटी इतकी रक्कम मिळणार आहे. आता आपण पाहूया नाशिक येथील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 4,32,000 695 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 302.28 कोटी. आता धुळे या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 16,429 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 11.61 कोटी रुपये. आता आपण पाहूया नंदुरबार जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची माहिती. नंदुरबार या जिल्ह्यातील जी काय रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत मिळणार आहे. तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 956 आणि ते 956 शेतकऱ्यांना 45 लाख इतका 45.7 लाख इतका निधी भेटणार आहे. आता जळगाव जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. जळगाव या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 3,55,978 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 270.92 कोटी रुपये इतके. आता आपण अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांविषयी माहिती पाहूया. अहिल्यानगर येथे जे काय रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जी काय मदत निधी भेटणार आहे तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 8,53,235 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 326.26 कोटी इतका निधी. आता अमरावती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची माहिती पाहूयात. अमरावती या जिल्ह्यातील जे काय रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत जी काय मदत निधी भेटणार आहे तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 4,90,991 आणि या सर्व शेतकऱ्यांना जवळपास 447.87 कोटी इतका निधी भेटणार आहे. अशा प्रकारे जे काही वरील दिलेले जिल्हे आहेत त्या वरील दिलेल्या जिल्ह्यांसाठी टोटल जवळपास 1765 कोटी 22,92,000 इतकी रक्कम मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, हे वरील दिलेले जिल्हे जे काय आहेत त्यामध्ये काही दिवसांनी हळूहळू वाढ होईल. जशी जशी त्या त्या विभागातले विभागीय आयुक्त जसा जसा अहवाल प्राप्त होईल तसं तसं ते नवीन नवीन जिल्हे ॲड होतील आणि नवीन नवीन GR येतील. तुमचाही जिल्हा लवकरच येईल असे मी अपेक्षा करतो आणि ही जी काय मदत निधी आहे ती लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटला पडतील अशी आपण अपेक्षा करूयात. अशा प्रकारे आपण पाहू शकता की जी काय मदत निधी जाहीर केलेली आहे ती मदत निधी मिळणार आहे. त्याचप्रकारे आपण आता काही जिल्ह्यांविषयी माहिती पाहिली. आता आपण जो काही सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि अमरावती याविषयी माहिती पाहिलेली आहे आणि त्यांना 10,000 प्रति हेक्टर याप्रमाणे मदत निधी ही मिळणार आहे तोही आपण पाहिलेला आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. मित्रांनो आणि सर्व शेतकरी बांधवांनो, आपण अशाच प्रकारचे GR, Maharashtra शासनाचे GR, शेतीविषयक योजना आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.